आजपासून दहावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू झाली असून दिग्रस पंचायत समिती अंतर्गत कॉपीमुक्त परीक्षा अभियान राबवण्यात येत आहे. आजपासून दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली. त्यात दिनबाई विद्यालय दिग्रस केंद्र क्रमांक 1767 येथे 397 विद्यार्थी प्रविष्ट करण्यात आले. परीक्षेदरम्यान कॉपीमुक्त परीक्षा अभियान प्रभावीपणे राबवणं हे मुख्य उद्दिष्ट साध्य करण्यासाठी दक्षता म्हणून दिनबाई विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रदीप चोपडे, केंद्र संचालक प्रवीण क्षीरसागर, शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष रघुराज सिंग चव्हाण, शाळेचे क्रीडा शिक्षक शर्मा, मुख्याध्यापक अनिता नगराळे, दक्षता समितीचे अजिंक्य मात्रे, अजित महिंद्रे, बैठे पथक समितीचे भारती बगळे, JP Vyavahare, JP Adkusare, कृषी सहाय्यक आदींच्या देखरेखीत कॉपीमुक्त परीक्षा अभियान बाबत दहावीच्या विद्यार्थ्यांना सूचना देण्यात आल्या. त्यानंतर सीलबंद पेपर विद्यार्थ्यांना देण्यात आला. यावेळी शिक्षक आणि संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
मी प्रवीण गुरुनाथ क्षीरसागर, केंद्र संचालक, केंद्र क्रमांक 1767, दिनबाई विद्यालय दिग्रस. आज 1 मार्च 2024ला बरोबर 11 वाजता बोर्डाचा पहिला पेपर सुरू होणार आहे. marathi विषयाचा आज पेपर आहे आणि आजच्या या परीक्षेला 397 विद्यार्थी आपल्या या केंद्रावर प्रविष्ट झालेले आहेत. मुलांना दक्षता म्हणून वेगवेगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कॉपीमुक्त परीक्षा करणं हे आमचं ध्येय आहे आणि ही परंपरा पूर्वीपासून आमच्या शाळेमध्ये सुरू आहे. मुलांना तशा आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. मोबाईल, डिजिटल वॉच आणि त्यांचे चप्पल्स आणि शूजसुद्धा बाहेर ठेवण्यात आलेले आहेत. आणि आजचा जो पेपर आहे हा पेपर 11 वाजता सुरू होईल आणि 2 वाजता संपेल. 10 मिनिट त्यांना जादासुद्धा देण्यात आलेले आहेत. परीक्षा सुरळीत सुरू होण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करता येईल त्या त्या आमची शाळा, आमचं केंद्र या ठिकाणी करते आहे. धन्यवाद.
Bureau report, news today 24, Digras, Yavatmal.